तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 16 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये नंदिनी, जीवा आणि काव्या पार्थ हे हळूहळू एकमेकांच्या जवळ येत असतात. फक्त प्रेमाची कबुली द्यायचं बाकी असतं. बाकी ते खूप जवळ आलेले असतात. त्यांना एकमेकांची ओढ असते आणि त्यांनी असं कबूल केलेलं असतं की लग्न त्यांना हवंय. त्यांच्या वागण्या बोलण्यातून सारखं दिसत असतं की ते प्रेमात पडलेले आहेत. घरामध्ये छान सक्सेस पार्टी असते, सगळे पाहुणे रावळे आलेले असतात. नंदिनी, काव्या यांचे घरचेही आलेले असतात आणि त्यांच्यासमोर नंदिनी, पार्थ आपलं मन मोकळं करतात. ते हळूहळू जीवा, काव्या यांच्या प्रेमात कसे पडतायत हे सांगतात आणि प्रोजेक्टरवरती, स्क्रीनवरती त्यांचे काही छान फोटो लावलेले असतात, त्यांचे हसरे आणि आनंदाचे फोटो. त्यामध्ये जीवा, काव्या यांचे रोमॅन्टिक फोटो येतात आणि सगळ्यांना पुरता धक्का बसतो. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये काव्या पार्थला मनामध्ये काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण पार्थला काही कळत नाही. पार्थ म्हणतो, मला काही कळत नाहीये. काव्या म्हणते, असे कसे हो तुम्ही देशमुख? अहो नको तेव्हा तुम्हाला मनातलं सगळं कळतं आणि आता मी एवढं मनात बोलतेय की मला हे लग्न हवंय, मला मंगळसूत्र हवंय, मला तुम्ही हवे आहात, तर तुम्हाला काही कळत नाहीये का? पार्थ काव्याकडे येतो आणि म्हणतो, मला हेच ऐकायचं होतं ना, पण ते तुमच्या तोंडून ऐकायचं होतं. काव्या लाजत असते. काव्या कपाटामध्ये कपडे ठेवून देते आणि कपाटामध्ये असलेला तिचा आणि पार्थचा फोटो काढते. काव्या म्हणते, देशमुख, आपण हा फोटो नको ठेवायला, आता आपण आपल्या दोघांचे हसरे फोटो लावू. पार्थ म्हणतो, अरे वा, एक काळ असा होता की ही फ्रेमच नको अशी म्हणणारी माझी ही मांजर आता म्हणतीये की ही हसरे फोटो लावू. किती छान प्रवास आहे ना. पार्थ काव्याच्या गालाला हात लावतो. काव्याला खूप छान वाटतं. काव्या ठरवते की आता पार्टी झाली की प्रेमाची कबुली द्यायची. तर इथे बाहेर कुहू, मानिनी पार्टीची सगळी तयारी करून घेत असतात. कुहू व्हिडिओची तयारी करत असते. तर इथे जीवा नंदिनीने कुठली साडी नेसायची ते सिलेक्ट करत असतो. जीवाने नंदिनी, जीवा यांच्यासाठी एक छान हॅशटॅग बनवलेला असतो, जीवांदिनी. तो जीवांदिनी हॅशटॅग नंदिनीला आवडतो. नंदिनी जीवाला एक साडी दाखवते आणि जीवाला म्हणते, जीवा, ही आहे ती साडी, तुम्ही तुमच्या पहिल्या पगारातून घेतली होती ना ही साडी, आता मी ही नेसणार आहे. नंदिनी ठरवते की पार्टीनंतर जीवावरती जे काही प्रेम आहे तिचं ते प्रेमाची कबुली द्यायची. नंदिनी जीवा बोलत असतात आणि तेवढ्या तिथे पिहू येते. पिहूला त्या दोघांचेही छान फोटोज काढून हवे असतात. ते दोघं छान पोजेस देतात आणि पिहू फोटो काढते. तर इथे काव्या पार्थ रेडी झालेले असतात. काव्याला मंगळसूत्र घालायचं असतं आणि पार्थ तिच्यासाठी एक नेकलेस आणून देतो. तिला तो घालायला सांगतो. काव्या म्हणते, नको, हा नेकलेस नकोय मला, हे मंगळसूत्र आहे ना ते घालणार.
काव्या पार्थच्या नावाचं मंगळसूत्र दाखवते. पार्थ तिला ते मंगळसूत्र घालून देतो. पार्थला खूप छान वाटत असतं. एक वेळ होती जेव्हा आपण काव्याला हे मंगळसूत्र दिलं होतं आणि तेव्हा काव्याने ते घातलं नव्हतं आणि आता स्वतःहून काव्या घालून दे म्हणाली. पार्थच्या डोळ्यात पाणी येतं. काव्या पार्थचा गालगुच्छ घेते आणि दोघंही मिठी मारणार तेवढ्यात तिथे पिहू येते. पिहू त्या दोघांचेही फोटो घेते. तर थोड्या वेळाने बाहेर सगळे पाहुणे यायला सुरुवात झालेली असते. नंदिनी, काव्या यांच्या घरचे सुद्धा आलेले असतात. नंदिनी पार्थ घरच्यांना भेटतात. तर इथे वसू, रम्या तयार होऊन खाली आलेले असतात. रम्याच्या हातामध्ये पेनड्राईव्ह असतो. वसू म्हणते, हा कसला पेनड्राईव्ह आहे? रम्या म्हणते, हा ओरिजिनल पेनड्राईव्ह आहे जो पिहूने नाही का तयार केलाय, ज्याच्यामध्ये या चौघांचेही हसरे आनंदी फोटो आहेत. तो पेनड्राईव्ह माझ्या हातात आहे. वसू विचारते, आणि तो लॅपटॉपला कनेक्ट आहे तो पेनड्राईव्ह कोणता आहे? रम्या म्हणते, आई त्याच्यामध्ये मी सगळे पुरावे ठेवलेले आहेत. म्हणजे जीवा, काव्या हे दोघं रोमॅन्टिक पोजमध्ये असताना त्यांचे व्हिडिओज वगैरे ते सगळे आहेत त्याच्यामध्ये. मी मुद्दाम कनेक्ट करून ठेवलं आहे. ज्यावेळेस प्रोजेक्टरवरती ते दाखवतील त्यावेळेस धमाका होईल आणि सगळ्यांना हे कळेल. त्या दोघे खुश असतात. तर नंदिनी पार्थ ठरवतात की जो काही पिहूने व्हिडिओ तयार केला आहे तो आधी चेक करून घ्यावा. पार्थ नंदिनी व्हिडिओ चेक करायला घेतात. इथे रम्या खूप घाबरलेली असते. रम्याला वाटतं की संपलं, जर पार्थच्या हाताला तो व्हिडिओ लागला तर तो व्हिडिओ काही लावू देणार नाही आणि तो आपल्याला चोरडेल. रम्या पार्थला थांबवायला पुढे जाणार असते आणि तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्या, जीवा यांच्यासाठी तो व्हिडिओ म्हणजे एक सरप्राईज असतं. त्यामुळे काव्यासमोर पार्थ काही तो व्हिडिओ बघू शकत नाही, तो पेनड्राईव्ह तो चेक करू शकत नाही. तो पेनड्राईव्ह तसाच राहतो आणि रम्याच्या जीवात जीव येतो. तर पार्थ काव्याला फ्लाइंग किस देतो. काव्या ते फ्लाइंग किस घेते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.